वर्धा जिल्ह्यातील टाकळी येथे काल दुपारला दोन चिमुकले मुलगी व मुलगा या गावातील प्रकाश भालेराव यांच्या पाळीत घरामध्ये खेळत होते. दोन चिमुकली मुले खेळत असताना अचानक त्या घरातील विद्युत तारेचा स्पर्श मुलांना झाला. मृतक खुनशी संदीप सावरकर ही मुलगी सेंट जॉन स्कूल अलीपूर येथे वर्ग पहिलीमध्ये होती. वय 6 वर्ष व ईश्वर नरेंद्र काळे वय 7 वर्ष हा गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत होता. यांना जिवंत तारेचा स्पर्श झाला व काही वेळापर्यंत ते दोघेही त्या पाळीत घरामध्ये पडूनच राहिले होते. खूप वेळानंतर घरच्यांनी व आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी जाऊन बघितले असता ते दोघेही चिमुकले त्या घरात पडून दिसले. लगेच गावकऱ्यांनी त्यांना अलीपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये उपचाराकरता आणलं. वैद्यकीय अधिकारी निकिता दासलवार यांनी प्रकृती जास्त असल्यामुळे वर्धा येथे दोघांनाही रेफर केले. खुशी संदीप सावरकर या छोट्याशा चिमुकलीनी सेवाग्राम रुग्णालयामध्ये अखेरचा श्वास घेतला व तिचा मृत्यू झाला व तिच्यासोबतच खेळत असणारा ईश्वर नरेंद्र काळे या चिमुकल्याची प्रकृती जास्त असल्याकारणाने त्याला Nagpur येथे सेवाग्राममधील डॉक्टरांनी रेफर केले. या मुलावर Nagpur येथील रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेमुळे संपूर्ण गावात शोकांतिका मावळली आहे. चिमुकलीच्या मृत्यूमुळे संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करीत आहे. या घटनेची माहिती पुलगाव येथील पोलीस उपविभागीय अधिकारी व राहुल चव्हाण यांना मिळताच अलीपूर येथील पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रफुल्ल डावले व त्यांच्या टीमसह घटनास्थळी भेट दिली व झालेल्या प्रकाराचा संपूर्ण आढावा घेतला. maharashtra TV 24 करिता प्रतिनिधी सतीश काळची रिपोर्ट, वर्धा.